माजी आमदार वैभव नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त रोंबाट महोत्सवाचं आयोजन विरण बाजारपेठ येथे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचा शुभारंभ नाना नेरुरकर यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यानंतर वैभव नाईक यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. यानंतर हरी खोबरेकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून, ज्यांच्या दूरदृष्टी विचाराने आणि संयमी नेतृत्वाने आम्ही सर्वजण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची धुरा सांभाळतोय, ते या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना अभिवादन करून आणि युवा शक्तीमध्ये प्रेरणास्थान म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब, उद्या ज्यांचा वाढदिन आहे आणि त्या वाढदिनानिमित्त आज आपण या ठिकाणी सर्वजण अभिष्ट चिंतन करण्यासाठी जमलेलो आहोत. ते आम्हा सर्वांचे लाडके, ज्यांनी कधी संकट बघितली नाही, ज्यांनी कधी पैशाला भुलले नाही, ते भुलले ते फक्त जनतेच्या प्रेमासाठी, सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या सुखदुःखासाठी, ते सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, निष्ठेचे पाईक सन्माननीय
वैभव नाईक
यांच्या वाढदिवसानिमित्त पोई सुकळवाड विभागाच्या वतीने आज नेरूर गावचा शिमगोत्सव हा कार्यक्रम आयोजन केलं. खरं तर अत्यंत चांगलं आयोजन या ठिकाणी निश्चितपणे सर्वांना अनुभवायला मिळतंय. आमदार साहेब, आम्ही लढलो पण आम्ही जिंकलोय आणि ही गर्दी त्याचं या ठिकाणी सांगते. आम्ही लढलोय आणि प्रत्येकाच्या मनावर तुम्ही अधिराज्य करताय. जे प्रेम यापूर्वी तुमच्यासोबत होतं तेच प्रेम या ठिकाणी आजही तुमच्यासोबत आहे. तेच ही या ठिकाणी सर्व शिवसैनिकांच्या चेहऱ्यावर असलेलं स्मितहास्य या ठिकाणी सांगून जात आहे. मला आठवतंय की या ठिकाणी ही सुरुवात अशीच झाली नाही. आमदार साहेबांची सुरुवात ही संघर्षातून झालेली आहे. आम्ही चार पाच चार पाच कार्यकर्ते प्रत्येक गावामध्ये जायचो. ज्यावेळी आमचे संपूर्ण या मालवण तालुक्यामध्ये सर्व शाखा प्रमुख पण नव्हते, परंतु प्रत्येक एक एक कार्यकर्ता करत प्रत्येक शाखा पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी सन्माननीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली, ते जिल्हा प्रमुख असताना या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण केलं.
आणि तेच वैभव या ठिकाणी आपल्याला लाभलं आणि तेच वैभव येणाऱ्या काळात सुद्धा त्याच ताकदीने भरत राहणार आहे, हे या ठिकाणी आई जगदंबेच्या साक्षीने मात्र निश्चित या ठिकाणी सांगतो. तुम्हा सर्वांचा आशीर्वाद असाच सन्माननीय आमदार साहेबांच्या पाठीशी राहो, कारण या ठिकाणी अनेक लोक होऊन जातात, परंतु सन्माननीय आमदार वैभव नाईक हे असं नाव आहे की ते सर्वसामान्य शेतकऱ्यांचं, सर्वसामान्य कष्टकऱ्यांचं, बेरोजगारांचं सातत्याने प्रश्न मांडून त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम या ठिकाणी निश्चितपणे करतात. आणि हेच काम येणाऱ्या काळामध्ये तुमच्या आशीर्वादाने त्यांच्या हातून घडत राहो. तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद हा त्याच ताकदीचा तुमच्या समोर असावा. आणि मातोश्रीशी असलेली एकनिष्ठता, उद्धव साहेबांशी असलेली एकनिष्ठता, बाळासाहेबांनी म्हटलं की वैभवजी तुमच्याकडे देण्यासाठी माझ्यासारखं माझ्याकडे काही नाही, पण हे शिवसैनिक आज तुम्हाला देतोय. आणि त्या दिवसापासून त्यांनी लढण्याची सुरुवात केली आहे. ती सुरुवात आजही या ठिकाणी करतायत आणि ही सुरुवात उद्याला पुन्हा एकदा तुम्हाला आमदार तर बनवेलच, परंतु पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची सत्ता या महाराष्ट्रावर येईल आणि त्यावेळी तुम्ही मंत्री म्हणून या ठिकाणी त्या ठिकाणी असाल, एवढं मात्र हे सर्व शिवसैनिक या ठिकाणी सांगतायत. जय हिंद, जय महाराष्ट्र. आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य देवो, यश देवो, कीर्ती देवो आणि तुमचा आशीर्वाद आम्हा सर्व कार्यकर्त्यांवर असाच राहो, ही आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा सर्व पोईप गावच्या सर्व सुकळवाड विभागाच्या पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो की या ठिकाणी चांगलं कार्यक्रम या ठिकाणी आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही या ठिकाणी घेतलात. अशाच पद्धतीने तुमचंही कार्य संपूर्ण, जे बाळासाहेबांनी म्हटलंय की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्या 80% समाजकारणाच्या माध्यमातून प्रत्येक गोरगरीब जनतेच्या हाती तुमचं हातून कार्य घडत राहो अशी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर वैभव नाईक यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले.
हा नेरूळचा मांड उत्सव आपण या छोट्याशा पंचक्रोशीमध्ये आयोजित केला, त्याबद्दल आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खरं तर माजी आमदार झाल्यानंतर पहिलाच वाढदिवस माझा आहे. 10 वर्ष मी खरं तर प्रतिनिधी करत होतो, ते आपल्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं करत होतो.
खरं तर ठेकेदार असतील, बिल्डर असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, यांचा कधीच मी लोकप्रतिनिधी नव्हतो, तर तुमच्यासारख्या सामान्य लोकांचा लोकप्रतिनिधी होतो. खरं तर गेल्या 10 वर्षाच्या या आमदारकीच्या काळामध्ये मला जमेल तसे काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी केला. खरं तर आमदार नसताना सुद्धा आपण हा उत्साहाने या ठिकाणी आयोजित करतात, त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद व्यक्त केलं पाहिजे. खरं तर आज मी आमदार नसलो तरी आपल्यासारख्या कार्यकर्त्यांच्या प्रेमामुळे पुन्हा एकदा काम करण्याची संधी या ठिकाणी उर्मी या ठिकाणी मिळत असते. आणि आपल्या सर्वांचं, विशेषतः पराग नार्वेकर असतील, आमचे बबलू असतील, या बाजारातील आमचे सर्व सहकारी असतील, यांनी मेहनत घेऊन हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल पराग आपलं सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर महोत्सवामध्ये आलेल्या खेळांनी सर्वांनाच मंत्रमुग्ध करून टाकलं.
सकळाची देई भेटी, सकळाची देई भेटी. तुका म्हणे शोधून पाहे, तुका म्हणे शोधून समुदाया खेळा प्रथमारंभी आळवितो, प्रथमारंभी आळवितो. महिमा तव नामाचा, महिमा तव नामाचा. जमवून सोंगे नारी रंगला खेळ शिमग्याचा, जमवून सोंगे नारी रंगला. क्षणरंगाचा आनंदाचा क्षणरंग.
यावेळी शिवसेना मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर, शिवसेना उपतालुका प्रमुख बाळा महाभोज, युवासेना तालुका प्रमुख मंदार ओरोसकर, सामाजिक कार्यकर्ते गोपीनाथ पालव, नाना नेरुरकर, अरुण भोगले, सुरेश नेरुरकर, प्रेमदत्त नाडकर्णी, बाबी जोगी, पूनम चव्हाण, रुपेश वर्दम, युवासेना उपजिल्हा प्रमुख पंकज वर्दम, उपतालुका प्रमुख पराग नार्वेकर, आयवान फर्नांडिस, भाऊ चव्हाण, विजय पालव, नंददीपक गावडे, अमित भोगले, सुशील पालव, बाबली पालव, गणेश नेरुरकर, निलेश पुजारे, समीर परब, भोळ्या परब, बबन परब, दीपक आंगणे, नवनाथ घाडी, बबलू वेंगुर्लेकर, राजा पालव व सुकळवाड पोईप मतदारसंघातील निष्ठावंत शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हा नेरूरचा मांड उत्सव आपण या छोट्याशा पंचक्रोशीमध्ये आयोजित केला, त्याबद्दल आपलं सर्व.
संतोष हिवाळेकर, Sindhudarpan, पोईप.